महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत काटई नाका ते शीळ टाकीपर्यंत बारवी गुरुत्व वाहिनीच्या तातडीच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आले. त्यामुळे ठाणे शहरातील काही भागाचा पाणीपुरवठा उद्या शुक्रवारी 20 सप्टेंबरपासून सकाळी 12 वाजलेपर्यंत 24 तासांसाठी बंद राहणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा आणि वागळे प्रभाग समित्यांना महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा केला जातो. वागळे प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा केला जातो. दिवा, मुंब्रा या कालावधीत 26 आणि 31चा भाग वगळता ठाणे महापालिकेच्या अंतर्गत कळवा प्रभाग समिती आणि रुपादेवीपाडा वागळे प्रभाग समितीमधील किसननगर क्रमांक 2, नेहरू नगरमधील पाणीपुरवठा आणि मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत येणारे कोलशेत खालचा गाव 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल याची नागरिकांनी नोंद घ्यावी. या पाणी कपातीच्या काळात ठाणे महापालिकेनं पाणी काटकसरीनं वापरण्यासाठी ठाणे महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.